संभाजीराजे गोसावी प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि युवा नेतृत्व केतन संभाजी गोसावी यांच्या संकल्पनेतून दीपावलीनिमित्त एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचे उद्दिष्ट लहान मुलांना शिवकालीन शास्त्रांची माहिती मिळावी आणि मराठी इतिहासाबद्दल अभिमान जागवावा हे आहे. या प्रदर्शनास तुषारदादा गोसावी यांचे बहुमूल्य असे मार्गदर्शन लाभले. प्रभाग क्रमांक 35, सनसिटी माणिकबाग येथे युनेस्कोच्या यादीत समाविष्ट असलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली असून सोबतच शिवकालीन शस्त्र प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आले आहे. सिंधुदुर्ग किल्ल्याची ही प्रतिकृती 26 ऑक्टोबरपर्यंत सर्वांसाठी खुली असून या ठिकाणी नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून ऐतिहासिक वारसा अनुभवला.
खूपच चांगलं आहे. दिवाळीच्या निमित्ताने जे केतन गोसावी आणि त्यांनी जे काय तिरळे साहेबांना घेऊन आलेले आहेत, हे आता जवळपास मला ते 30 वर्ष झाले या सगळ्या गोष्टींचं कलेक्शन करतायत. आता मी सर्व शस्त्र वगैरे सगळे बघितली, शिवकालीन आहेत, खूपच जुनी शस्त्र वगैरे या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवलेली आहेत. माझ्या मते इकडे सर्व लहान मुलांनी आणि सगळ्यांना, सगळ्या तुमच्या प्रेक्षकांनी देखील येऊन हे प्रदर्शन बघणं फार गरजेचं आहे. खूप चांगलं कलेक्शन आहे आणि हे बघून एक स्फूर्ती निर्माण होते. आपले जे पूर्वज आहेत त्यांची आठवण येते. खूप चांगलं कलेक्शन आहे. मी त्यांना आणि गोसावी सरांना खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी हेमंत वसंत तिरळे, शिवगर्जना मर्दानी आखाडा संस्था याचा संस्थापक अध्यक्ष आणि कलेक्टर, अँटिक वेपन्सचा मी कलेक्टर आहे. येथे दिवाळीनिमित्त केतन संभाजीराव गोसावी यांनी शस्त्र प्रदर्शन आयोजित केलं. दिवाळीनिमित्त युवकांमध्ये शस्त्रासंबंधी जागृती व्हावी म्हणून त्यांनी हे शस्त्रांचं एक्झिबिशन इथे आयोजित केलं आहे. काल आणि आज हे 2 दिवसाचं एक्झिबिशन होतं आणि ही सगळी शस्त्र दुर्मिळ शस्त्र आहेत. शिवाजी महाराजांच्या काळातली वापरलेली तलवारी, कट्यार, भाले, बंदूक, तर याबद्दलची सगळी शस्त्र आहेत ती त्याची इथे आपण एक्झिबिशन लावलेलं आहे मुलांना पाहण्यासाठी.
माझे मित्र केतन संभाजीराजे गोसावी यांनी त्यांच्या प्रयत्नातनं आणि संकल्पनेतनं सिंधुदुर्ग हा किल्ला पुण्यातल्या सिंहगड रोड इथे साकारलेला आहे. नुकताच युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये आपल्या या सिंधुदुर्ग किल्ल्याचा समावेश झाला आहे आणि साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेतनं उभा राहिलेला किल्ला, ज्याला आपण शिवलंका असं म्हणतो. अत्यंत दुर्गम अशी बांधणी आणि अत्यंत देखणा असा हा किल्ला की जो बघण्यासाठी अनेक दुर्गप्रेमी पर्यटक इथे गर्दी करत असतात. आणि खरं तर हा किल्ला तुम्हाला अगदी तुमच्या घराच्या जवळ बघण्याची संधी केतन गोसावी यांनी उपलब्ध करून दिलेली आहे आणि अतिशय भव्य असा हा देखावा आहे. अत्यंत प्रिसिजननी, अत्यंत बारकाव्यांनी त्यांनी या किल्ल्याचे सगळे अवशेष साकारलेले आहेत.